मंडळी, आपले किचन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण प बनवतोय चिकन सुक्कं. त्यासाठी लागणारं साहित्य त्याच्यासाठी लागणारं साहित्य चिकन, कांदा, अद्रक, लसूण आणि कांदा खोबऱ्याचं वाटण. ही लिंक दिलेली आहे व्हिडिओच्या खाली, ते अवश्य पहा. आणि लाल तिखट, थोडासा काळा मसाला, हळद, कढीपत्ता, मीठ, गरम मसाला, अद्रक लसूण पेस्ट आणि टोमॅटो. चला तर मग कृतीकडे वळूया. आता कढई तापलेली आहे, त्यात तेल टाकून घेऊया. हे चिकन झटपट होणारं असतं, पाहून घ्या. आपण कांदा टाकून घेत आहोत. कांदा चांगला सोनेरी रंगापर्यंत होईपर्यंत भाजायचा आहे, भाजून घेऊया. कढीपत्ता टाक टाकून घेऊया. कांदा आता आपला सोनेरी रंगावर झालेला आहे. आता आपण अद्रक लसूण पेस्ट आणि टोमॅटो टाकून घेत आहोत. आता हे चांगलं परतून झालेलं आहे, तर आपण मसाले टाकून घेऊया. हळद एक चमचा, लाल तिखट आणि काळा मसाला अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण आणि आता चांगलं परतून घेऊया. कांदा खोबऱ्याचं वाटण फक्त दोन चमचे टाकलेलं आहे. आता आपल्याला चिकन सुक्कं बनवायचं आहे आणि कांदा टोमॅटोचं प्रमाण पण जास्तीचं आहे, म्हणून दोनच चमचे मसाला घेतलेला आहे. आता आपण त्यात चिकन टाकत आहोत. आता चांगलं परतून घेत आहोत आपण मसाल्यामध्ये.
आता त्यामध्ये गरम मसाला टाकूयात. एक चमचा गरम मसाला आहे, एव्हरेस्टचा गरम मसाला. आणि मीठ पण टाकून घेऊया लगेच, चवीपुरतं मीठ. तर चांगलं परतून घेऊया. आता आपलं चिकन मसाल्यामध्ये चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून वर थोडी थंड पाणी टाकूयात, म्हणजे ते वाफेवर शिजून जाईल, त्याच्या अंगच्या पाण्याने शिजतं मटण. आता हे पाच ते सात मिनिटं लागते ना आपल्याला. परत आपण झाकण उघडून एकदा चेक करणार आहोत. त्याला काही जास्त वेळ लागत नाही, ते दहा ते बारा मिनिटात होऊन जातं. परत परतून पाहूयात किती प-, प्रमाण आहे शिजलेलं ते. आणि परत पाच ते दोन मिनिटाचा, चार ते पाच मिनिटासाठी ठेवून देऊयात झाकण देऊन. बघा याच्यात अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे, एकदम सुकं पण झालेलं आहे. आणि आता त्या वाफेच्या पाण्यामध्ये ते अजून चार मिनिटं तरी शिजून निघेल. थोडंसं राहिलेलं आहे, परत झाकण ठेवूया. आपलं चिकन आता शिजलेलं आहे, पण त्याला थोडंसं ना ग्रेव्ही सुटलेली आहे. मग आपल्याला पाहिजे तर तुम्ही थोडी ग्रेव्ही पण ठेवू शकता किंवा सुकंही करू शकता. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना टाकत आहोत. आता मी थोडंसं पाणी असं हे करून घेणार आहे आतून, का तर रसा आहे चिकनचा ना, आणि मग हे सुकं चिकन. घरगुती कमी साहित्यात झटपट होणारं चिकन, सुकं चिकन आपलं तयार आहे. तुम्हीही करून पहा आणि कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.